पुरातत्व खात्याकडे संरक्षित स्मारक म्हणून वाघ्या कुत्र्याचे स्मारक नाही, कोणताही ऐतिहासिक संदर्भ नाही, छत्रपती संभाजीराजेंचा दावा. रायगडावर दंतकथेतून तयार झालेले स्मारक हटवावं असं पत्र मी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलं होतं. आज मी पुरातत्व खात्याच्या महासंचालकांची भेट घेतली असून आर टी आयमध्ये लिहिलेलं आहे की पुरातत्व खात्याकडे संरक्षित स्मारक म्हणून मागे कुत्र्याचं स्मारक रायगडावर नाही. पुरातत्व विभागाने कोणत्याही प्रकारे संरक्षक संरक्षित स्मारक म्हणून कुत्र्याच्या समाधीला संरक्षण दिलेलं नाही, अशी माहिती माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज नवी दिल्लीमध्ये बोलताना दिली. वाघ्या कुत्र्याची समाधी हटवावी अशी भूमिका संभाजीराजे यांनी घेतलेली आहे. या संदर्भात त्यांनी आज दिल्लीमध्ये पुरातत्व खात्याच्या महासंचालकांची भेट घेतली आणि या संदर्भातील माहिती दिली. आपण वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचे स्थलांतर करू शकतो. मी कोणत्याही प्रकारे अल्टिम दिलेला नाही. एकतीस मे पर्यंत गडकिल्ल्यांवर अतिक्रमण काढून टाका ही राज्य शासनाचे धोरण आहे. स्मारकाचं काय करायचं ते ठरवावं, असंही संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे.
दोन दिवसाच्या अगोदर दुर्गराज रायगडवर एक काल्पनिक दंतकथेतून तयार झालेल्या वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाच्या बाबतीत हे तिथनं हटवावं हे मी मुख्यमंत्र्यांना एक विनंतीपूर्वक पत्र लिहिलं होतं. आज मी पुरातत्व खात्याच्या डायरेक्टर जनरल महासंचालक यांची भेट घेतली आणि त्यांना सुद्धा सविस्तर पद्धतीने जो काही इतिहास होता आणि जे काही माहितीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून अनेक शिवभक्तांनी जे मिळवलं होतं पुरातत्व खात्याच्याकडून ते त्यांच्या पुढं मी मांडणी केली. पुरातत्व खात्याने स्पष्टपणाने सांगितलेलं आहे माहितीच्या अधिकारात आणि त्या माहितीच्या अधिकारात स्पष्टपणे नमूद आहे की वाघ्या कुत्रं हे त्यांच्या प्रोटेक्टेड साईट सुरक्षित स्मारकामध्ये कुठेही नोंद नाही आहे. आता हे वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे एकोणीसशे छत्तीसला पूर्ण झालं आणि एकोणीसशे छत्तीसच्या नंतर दोन हजार छत्तीसला जर हे स्मारक जर काढलं नाही तर ते प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून त्याची ओळख केली जाईल, हे सुद्धा या माहितीच्या अधिकार त्यांनी नोंद केलेलं आहे. आणि म्हणून हा विषय मी घेतलेलं आहे, अनेक शिवभक्तांनीच तो पूर्वी विषय हा घेतलेला आहे, पण दुर्दैवाने त्याच्यावर न्याय मिळाला नाही आणि म्हणून ही लाईन ही घेतली आहे. कुठल्याही ऐतिहासिक संदर्भ नाही आहे की तिथं वाघ्या कुत्र्याची वाघ्या कुत्र्यांनी शिवाजी महाराजांना जेव्हा अग्नी दिली तर त्यांनी उडी मारली. मला आपल्याला मुद्दाम दाखवायचं आहे, तीन चार फोटोग्राफ्स आहेत. एकोणीसशे पंचवीसला एकोणीसशे पंचवीसच्या अगोदर जीर्णोद्धार व्हायच्या अगोदर हे समाधीचं चित्र आहे. हे त्याचं दुसरं चित्र आहे. हे तिसरं चित्र आहे जे एकोणीसशे सव्वीसला लोकमान्य टिळकांच्या माध्यमातून एक स्मारक समिती स्थापन झाली होती आणि त्याचा त्या समितीने जीर्णोद्धार पूर्ण करून त्यामध्ये पुरातत्व खात्याने सुद्धा दोन हजार रुपये दिले होते. त्यावेळीच्या तत्कालीन सरकारने पाच हजार रुपये दिले होते आणि अनेक शिवभक्तांनी त्यावेळी मदत करून हे स्मारक एकोणीसशे सव्वीसला पूर्ण झालेलं आहे. आता एकोणीसशे छत्तीसला हे कसं पूर्ण झालं, का वाघ्या कुत्र्याचं हे स्मारक उभं राहिलं, ह्याच्यावर अनेक वादविवाद. तर ते वादविवाद हा शब्द सुद्धा चुकीचा आहे, कारण का एका ठिकाणी त्याची नोंद आहे. मग ते प्रॉक तुमचे कर्नल प्रॉथर असतील, सर रिचर्ड टेम्पल असतील, जे एकूण अठराशे अठराला गेले, अठराशे पंच्याऐंशीला गेले, कुठेही नोंद नाही आहे. एक ही महाराष्ट्रातल्या इतिहासकाराने, मग ते डाव्या विगाडे डाव्या विचाराचे असतील, उजव्या विचाराचे असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील, एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत.
Bureau report, S B N Marathi, Delhi.